शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं हळद पिकामध्ये आणि इथं आपण फवारणीमध्ये काय घ्यायचं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं मायक्रोन्यूट्रन्स घेतलेलं आहे, प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन घेतलेलं आहे 40% प्लस 4% स्टिकर घेतलं आणि इथं घेतलं आहे इमामेक्टिन. तर अशा प्रकारे आपण इथं फवारणीमध्ये औषधी घेतलेली आहे. हे बघा, इथं हे इमामेक्टिन घेतलेलं आहे. तर इमामेक्टिन हे 5%वाला आहे. तर अशा प्रकारे आपण हे सर्व आणि इथं औषधी हे टाकताना आपण काय केलं, इमामेक्टिनचं पाणी केलेलं आहे, स्टिकर आहे आणि प्रोफेनोफॉस आहे म्हणजे परफेक्ट सुपर, सायपरमेथ्रिन प्लस आणि इथं मायक्रोन्यूट्रन्स. आणि आता आपण फवारणी करणं चालू आहे. तर हे फवारणीमध्ये आपण 2 पंप धरले, 3 पंप, बॅटरीवाले 2 आणि एक धरला आपण इथं पंपवाला, पेट्रोलवाला. तर अशा प्रकारे इथं हळदीवर कुठला रोग आहे हे सांगण्यापूर्वी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळद सध्या कुठलाही रोग नाही, पण रोग येण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी आपण काय केलं तर इथं ती पानं आहेत हे थोडीशी पिवळे पडली वाटली आणि पावसाची झड भरपूर होती. या झडीमुळं काय केलं आपण, कुठलाही रोग येऊ शकते कारण खत उतरले राहते आणि साधारण थंड वातावरण असते, रोगील वातावरण राहते, त्यामुळं अळी येण्याची शक्यता राहते पाणी कातरणारी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिवळेपणा येण्याची शक्यता असते जास्त पाऊस झाल्यामुळं. आणि त्याच्यामुळं आपण काय केलं तर फवारणी सर्वात महत्त्वाची आहे. तर फवारणीमध्ये आपण अशा प्रकारे औषधी घेतलेली आहे आणि आता जी हळद आहे तर हळद एकदम जबरदस्त आहे आणि चांगल्या प्रकारे केळीच्या पानासारखी पानं पण आहेत. बघू शकता आपण कशा प्रकारे आहे ते. तर हळद आहे इथं चंद्राई आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 4.5 फुटाचे बेड आहे. बेड मेकरनं बनवून घेतली, पाऊस भरपूर झाला, थोडीफार डगरली, परंतु आता उघाड पडल्याशिवाय आपल्याला अजून बेड मारता येत नाही. आणि थोडं गवत कमीच आहे म्हणा, कारण निंदन आपण नेमकंच केलं, नंतर पाऊस चालू झाला तर 8 ते 9 दिवस. तर अशा प्रकारे आता इथं पंपसुद्धा इथं फवारणी चालू आहे, पंप भरणं चालू आहे. इथं हा आहे पेट्रोल पंप. तर आता पेट्रोल पंप भरल्यानंतर आपल्याला इथं 2 पंप हे पण आहेत, बघू शकता. पण त्या पंपांना आपण फवारणी नाही करत, त्या पंपांना आपल्याला करणं आहे ड्रिचिंग चालू आहे. तर या पंपानं ड्रिचिंग चालू आहे आणि या पंपानं आहे फवारणी चालू. तर फवारणी ही पेट्रोल पंपानं चालू आहे. तर अशा प्रकारे आपण इथं फवारणी घेत आहोत. आणि इथं ड्रिचिंग चालू आहे. तर ड्रिचिंगमध्ये आपण काय घेतलं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण औषधी जी आहे तर ड्रिचिंगमध्ये आपण घेतलेली आहे ह्युमिक ॲसिड घेतलेला आहे 100 मिली, साफ पावडर घेतलेला आहे आपण इथं 50 ग्राम ड्रिचिंगमध्ये. आणि इथं आळवणी करणं आहे दोन्ही तासाला, 2 तास आहे बेडवर, तर 2 तासाला आळवणी करणं चालू आहे अशा प्रकारे.
तर आपण ड्रिचिंगसाठी औषधी ह्युमिक ॲसिड आणि साफ पावडर एका जागी आपण मिक्स केलं आणि त्याची इथं आळवणी करणं चालू आहे. बाकी कुठल्याही प्रकारचं आपण याच्यामध्ये हे टाकलं नाही, फक्त कीटकनाशक टाकलं, मग सायपरमेथ्रिन प्लस प्रोफेनोफॉस ते पण टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे इथं आळवणी चालू आहे. तर आळवणीसाठी आपण फक्त ह्युमिक ॲसिड, परफेक्ट सुपर 50 milli, humic acid 100 milli, साफ पावडर 50 ग्राम अशा प्रकारे इथं घेतलं आणि एका जागी मिक्स करून आता ड्रिचिंग करणं चालू आहे.